शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा 15 डिसेंबर 2025. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक कालच्या तुलनेत थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटच्या आवकेत आज प्रचंड वाढ पाहायला मिळाली. आवकेत वाढ होऊन बीटचे बाजारभाव घटल्याचे देखील पाहायला मिळतात. कोबीची आवक मार्केटमधून पूर्णतः गायब झाल्याचे पाहायला मिळते. मक्याची आवक मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळत आहे. हिरवी काकडी, सफेद काकडी यांचीही आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. जवळजवळ इतर सर्वच प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळते. बाजारभावात वाढ देखील झाल्याचे पाहायला मिळत आहे. चला तर सर्वच प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे बाजारभाव पाहायला मिळतील. नाना नमस्कार.
नमस्कार.
काय बिट होती का?
हा बेटा.
आज सुट्टी आहे का कामावरती?
नाही, कामावर आहे.
कामावरच आहे का?
हा.
किती आहेत बिट?
बीट 12 आहेत.
12 आहेत का? मीडियम.
मीडियम.
काय भाव झाले?
185 रुपये.
185 झाले. गोळा बुगी बदला होता का याच्यात काही?
16 6 बादला गोळा होता.
6 गोळा होता. तो काय झाला?
तो 130 रुपये.
बदला?
2 लोंबकुळं होतं.
हां हां.
ते 171 रुपये झालं.
खाली 71 रुपये झाले.
हा. आणि अक्षत आहे.
बॅच व्हरायटी कुठली आपली? अक्षयच आहे.
अक्षय, हां.
आता मार्केटला तर रोजच आहे तुम्ही. आज बीटची आवक कशी वाटते कालच्या तुलनेत?
आज आवक जास्त आहे.
जास्त आहे आवक.
25% जास्त.
25% आवक जास्त आहे. काल कमी होती आवक.
हा.
किती डब्याचं बीट आपले सगळं?
6 डब्याचं.
6 डब्याचं बीट आहे. आज पहिल्यांदाच आणलंय?
नाही, कालला होतं.
काल होतं.
हां, कालला 200 रुपये झालं.
बीट काल 200 झालं होतं. ओके. आज 185 झाले.
हां.
बीट 185.
गोळा 150 रुपये झाला होता. तिथं 20 रुपये.
काल गोळा 150 झाला होता, आज 120 झालाय.
हां, 120 झाला.
हा म्हणजे जवळजवळ 2-3 रुपयाने बाजार डाऊन आहेत आज आवक वाढल्यामुळं.
डाऊन.
ओके, धन्यवाद. काय बीट आणली होती?
हो, बीट.
काय भाव झाला?
200 रुपये.
200 रुपये. किती किती गुणी चोक्कल आहे?
14 गुणी.
14 मीडियम.
मीडियममध्ये.
गोळा बुगी बदला होता का?
बुगी नाही आहे, गोळ्याच्या एक आणि मधल्याचे दोन.
गोळा काय झालाय?
गोळा 110, मधला 70 रुपये.
बुग बदला 70 रुपये. आवक कशी वाटते बीटची आज?
अहो आज प्रचंड वेगाने वाढलेली.
प्रचंड वेगाने वाढलेले आहे का आवक आज?
हो हो. <laughs>
ओके. आपली व्हरायटी कोणती आहे?
वराठी अजय विजय.
अजय विजय. किती डब्याचं बीट आपलं?
हां, 3 डबेच आहे, 3.
3 डब्याचं बीट आहे. ओके. आज 200 रुपये झाले आपलं.
हो,
बाजार लास्ट कुठपर्यंत निघालेत आज?
आता 200च्या पुढं आहे का नाही माहीत नाही, पण 200पर्यंत झालेली आहे.
200पर्यंत तरी झालेलं आहे.
हां
ओके. 200च्या पुढं नाही आहे.
हां
180 ते 200 सुपरमध्ये आहेत.
हां हां. मग हेच 200 झालं असं म्हणायला हरकत नाही.
मग चांगलं झालं आहे आपलं 200 रुपये. हा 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 200 आहे तर दोन ठराविक वकलं आहेत, मीडियम साईज असतं तर.
बरं बरं, हो हो, बरोबर.
ओके. बाबू रे, आपलं काय झालंय?
170 रुपये.
170 रुपये.
170.
किती आहेत गुन्हे आपल्या?
10 बॅग आहेत.
10 बॅग आहेत. गोळा बुगी बदला काय?
गोळा 120 रुपये आणि मीडियम 170 रुपये.
व्हरायटी कुठली आपली?
अजित रोहित.
अजित रोहित. आज आवक कशी वाटते बीटची?
आवक प्रचंड आहे.
प्रचंड आवक आहे का आज? लास्ट कुठपर्यंत बीट बीट बाजार निघाले आज?
210.
210 पर्यंत लास्ट निघाले.
200 आला 200.
कमीत कमी काय बाजार आहे बरं चांगल्या बीटमध्ये?
चांगले बीट 150पासून 210पर्यंत.
150 पासून 210 पर्यंत. ओके, धन्यवाद. बीट 175 रुपये 10 किलो. बीट 175, 10 गोणीचं वक्कल आहे. सुपर बीट 175 रुपये 10 किलो. बुगी बीट 50 रुपये 10 किलो. बुगी बीट 50 रुपये 10 किलो. गोळा बीट 120 रुपये 10 किलो. गोळा बीट 120 रुपये 10 किलो, 12 रुपये किलो. बीट 151 रुपये 10 किलो. बीट 151 रुपये 10 किलो. 10 गोणीचं वक्कल आहे. 151 रुपये 10 किलो. बीट 120 रुपये 10 किलो. बीट 120 रुपये 10 किलो, 12 गुणीचं वक्कल आहे. बीट 120 रुपये 10 किलो. गोळा बीट 120 रुपये 10 किलो, 4 गुणीचं वक्कल आहे गोळा. बुगी बीट 50 रुपये 10 किलो, 10 किलो. बुगी बीट 50 रुपये 10 किलो. गोळा बीट 120 रुपये 10 किलो. गोळा बीट 120 रुपये 10 किलो. गोळा बीट आहे. बुगी बीट 40 रुपये 10 किलो. बुगी बीट 40 रुपये 10 किलो. बीट 150 रुपये 10 किलो. बीट 150 रुपये 10 किलो. बीट 141 रुपये 10 किलो. बीट 141 रुपये 10 किलो. बीट 60 रुपये 10 किलो. बदला बीट 60 रुपये 10 किलो. बीट 140 रुपये 10 किलो. बीट 140 रुपये 10 किलो. गोळा बीट 120 रुपये 10 किलो. गोळा बीट 120 रुपये 10 किलो. बीट 140 रुपये 10 किलो. बीट 140 रुपये 10 किलो. 14 गुणी चौकल 140 रुपये 10 किलो.
बीट 180 रुपये 10 किलो, 180 रुपये 10 किलो बीट, 18 रुपये किलो. बीट 180 रुपये 10 किलो, 180 रुपये 10 किलो बीट. बीट 152 रुपये 10 किलो, 152 रुपये 10 किलो बीट, 10 गोणीचं वक्कल. 140 रुपये 10 किलो बीट, 140 रुपये 10 किलो. गोळा बीट 111 रुपये 10 किलो, गोळा बीट 111 रुपये 10 किलो. बीट 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 किलो, 6 गोणीचं वक्कल आहे. गोळा बीट 120 रुपये 10 किलो, गोळा बीट 120 रुपये 10 किलो. आजचे फ्लावरचे बाजारभाव पाहिले तर फ्लावरचे बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. सुपर VIP flower असतील तर 150 ते 160-70 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असतील तर 130 ते 140 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी फ्लावर असेल तर 110 ते 120 रुपये 10 किलो. बदला फ्लावर असतील तर 70, 80, 90 रुपये 10 किलो या दरम्यान फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. फ्लावर 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 130 रुपये 10 किलो, 130 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 130 रुपये 10 किलो फ्लावर, 130. फ्लावर 81 रुपये 10 किलो फ्लावर, 81 रुपये 10 किलो. 151 रुपये 10 किलो फ्लावर, 151 रुपये 10 किलो. 122 रुपये 10 किलो फ्लावर, 122. 125 रुपये 10 किलो फ्लावर, 125. फ्लावर 151 रुपये 10 किलो, 151 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 160 रुपये 10 किलो फ्लावर, 160 रुपये 10 किलो. फ्लावर 160 रुपये 10 किलो फ्लावर, 160 रुपये 10 किलो. फ्लावर 140 रुपये 10 किलो फ्लावर, 140. फ्लावर 160 रुपये 10 किलो फ्लावर, 160 रुपये 10 किलो. फ्लावर 170 रुपये 10 किलो फ्लावर, 170 रुपये 10 किलो. फ्लावर 160 रुपये 10 किलो, 160 रुपये 10 किलो फ्लावर.
9 केलं का आपले?
कोबी सुपर 150 ते 160 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी कोबी असतील तर 110 ते 130-40 रुपये 10 किलो. हलक्या कोबी असतील तर 70 ते 100 रुपये 10 किलो या दरम्यान कोबीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. कोबीची आवक मात्र पूर्णतः घटल्याचे पाहायला मिळते.
मिरची G4 400 ते 500 रुपये 10 किलो. G4 मिरची अवकेत घट. गवार सुपर क्वालिटी 1000 ते 1200 रुपये. मिडियम क्वालिटी 800 ते 900 रुपये. तूर 500 ते 600 रुपये 10 किलो. तूर 500 ते 600 रुपये 10 किलो. सफेद काकडी 150 ते 160 रुपये 10 किलो सफेद काकडी. दोडका 400, 450 ते 500 रुपये 10 किलो दोडका, आवक कमी. वाटाणा 500, 600 ते 650 रुपये 10 किलो वाटाणा. बीन्स फरशी 400 ते 500 रुपये 10 किलो बीन्स फरशी. डांगर भोपळा 140 ते 150 रुपये 10 किलो डांगर भोपळा. दुधी भोपळा 150, 200 ते 220 रुपये 10 किलो दुधी भोपळा. हिरवी काकडी 120 ते 150 रुपये 10 किलो हिरवी काकडी. कारले 400 ते 500 रुपये 10 किलो कारले. मंजिरी वांगे 400 ते 450 रुपये 10 किलो मंजिरी वांगे. पापडी 250 ते 300 रुपये 10 किलो पापडी, 250 ते 300 पापडी. हिरवे वांगे 400 ते 500 रुपये 10 किलो हिरवे वांगे 400 ते 500. केतकी चवळी 250 ते 300 रुपये 10 किलो. केतकी चवळी 250 ते 300. ज्वेलरी मिरची 500, 550 ते 600 रुपये 10 किलो. चवळी U5 variety 300 ते 400 रुपये 10 किलो चवळी U5 variety. Rajma 500 ते 700 रुपये 10 किलो.
नाही नाही, याच्यात नव्हती, कारण की चित्त्या डायरेक्ट हे झाल्या.
राजमा 500 ते 700 रुपये. घेवडा 200 ते 300 रुपये 10 किलो. घेवडा 200 ते 300.